धामणगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. पत्रकार मंगेश भुजबळ व चेतन पसारी यांनी सन्मानित. धामणगाव रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघाचे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणाऱ्या पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. दरम्यान अमरावती जिल्हा ग्रामीणचा सर्वोत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार नुकताच घोषित झाल्यामुळे पत्रकार मंगेश भुजबळ यांचा तर आपली प्रदीर्घ सेवा दिल्यावरून तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार चेतन पसारी यांचा सत्कार करण्यात आला. मराठी पत्रकारितेचे जनक व आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी समाज प्रबोधनाच्या उद्देशाने 6 जानेवारी 1832 साली मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. तेव्हापासून हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावेळी सुद्धा स्थानिक हॉटेल श्री निवासा परिवार रेस्टॉरंट येथे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार कमल छांगानी तर उद्घाटक तहसीलदार अभय घोरफडे होते. धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव डॉक्टर अशित पसारी व दत्तापूर ठाणेदार गिरीश ताथोड यांची यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पवन शर्मा व संघटनेचे पदाधिकारी यावेळी व्यासपीठावर होते. दरम्यान पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार मनीष भुतडा यांनी केले. यावेळी त्यांनी मराठी पत्रकार संघाचे मिळवलेला विभागीय पुरस्कार व संघटनेचे सचिव मंगेश भुजबळ याची जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी झालेली घोषणा ही उल्लेखनीय कामगिरी व संघटनात्मक विषयांवर प्रकाश टाकला. लोकशाहीचा चौथा स्तंभ निर्माण पत्रकारांची चिकित्सक वृत्ती समाजाला दिशा देण्याचे कार्य करते. पत्रकारच समाजातील हे कार्य कधीही संपणार नाही, त्यामुळेच लोकशाही जिवंत आहे असे मत यावेळी उद्घाटक तहसीलदार घोरफडे यांनी व्यक्त केले. पत्रकारितेचे स्वरूप बदललेले असले तरी सत्यता पडल्या पडद्या शिवाय वृत्त माध्यमांवर प्रसिद्धीस आल्यास अनेकांच्या भावना दुखावल्या जातात. त्यामुळे सकारात्मक पत्रकारिता करावी हे मार्गदर्शन यावेळी उपस्थित डॉक्टर अशित पसारी यांनी केले. पोलीस व पत्रकार या दोन घटकांचे वैचारिकदृष्ट्या जमेलच असे नाही, मात्र समाजाचा आरसा म्हणून काम करताना कायद्यांच्या चौकटीत बसणारी बातमी व चारित्र्यवान पत्रकारिता ही काळाची गरज असल्याचे मत यावेळी ठाणेदार गिरीश ताथोड यांनी व्यक्त केले. लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून आम्ही काम करताना बातमीत सकारात्मकता दिसून येते, त्याच पद्धतीने प्रशासनातील अधिकारी वर्गाने सुद्धा सकारात्मक गुणधर्म पाळावा असे यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना ज्येष्ठ पत्रकार कमल छांगानी म्हणाले, जिल्हा ग्रामीणचा पत्रकार सर्वोत्कृष्ट पुरस्कार ही माझ्यासाठी मी आजवर बातम्यांच्या माध्यमातून केलेल्या कामाची पावती असून यासाठी माझ्या पत्रकार बांधवांची साथ लाभली आहे. सोबतच संघटना माझ्या कायम पाठीशी उभी असल्याचे सत्कार मूर्ती मंगेश भुजबळ म्हणाले. सदर कार्यक्रमचे संचालन राजकुमार पसारी यांनी तर आभार प्रदर्शन चेतन कोठारी यांनी केले.